नमस्कार मंडळी, एसी न्यूज मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, manglveda pandharpur विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार देवकते हे आज आपल्या सोबत आहेत. नक्की यांचं म्हणणं काय आहे किंवा त्यांना या राजकारणाबद्दल काय वाटतंय किंवा एकंदरीत पंढरपूर मंगळवेढा त्यांचा अभ्यास कसा आहे याविषयी आपण त्यांच्याशी अ, बातचीत करणार आहोत. तर काय वाटतंय, सध्याचं कसं राजकारण चालू आहे आपल्या पंढरपूर मंगळवेढ्याचं?
पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी सहकारी साखर कारखाना ताब्यात असावा किंवा सुतगिरणी ताब्यात असावी किंवा शिक्षण संस्था ताब्यात असावा आणि तोच उमेदवार जनतेपुढे यावा, अशी एक मानसिकता इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं तयार करून ठेवलेली आहे. या व्यवस्थेला छेद देणं कुठेतरी गरजेचं होतं आणि म्हणून माझ्यासारखा चळवळीतील सर्वसामान्य कुटुंबातील एक कार्यकर्ता राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून या पंढरपूर मंगळवेढ्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरलेला आहे.
निवडणूकसाठी तुम्ही आता रिंगणात उतरला आहात, काय वाटतंय, कशासाठी तुम्हाला निवडणूक लढवायची?
ही निवडणूक ही प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात इथल्या व्यस्थापिता विस्थापितांना सोबत घेऊन इथल्या विस्थापितांना असं वाटतंय की अरे किती दिवस तीच तीच माणसं निवडून द्यायचे, कधीतरी तुमच्या आमच्यातले सर्वसामान्य कुटुंबातली पोरं सुद्धा या विधान भवनामध्ये गेली पाहिजेत. जे बहुसंख्य असणारे इथले समाज आहेत त्या समाजाचं प्रतिनिधित्व कधीतरी विधान भवनापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं ही निवडणूक आम्ही त्या मुद्द्यावरती लढत आहोत. या ठिकाणी असंख्य असे प्रश्न हे या पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये असलेले आपल्याला दिसून येत आहेत. पंढरपूर तालुक्याचा, पंढरपूर शहराचा जर विकास विचार केला आपण तर पंढरपूर शहरानं किंवा पंढरपूर शहराच्या बाबतीत डेव्हलपमेंटच्या बाबतीत जर ठरवलं तर उद्योग व्यवसाय पंढरपूरमध्ये इतके चालू शकतात की त्याच्या जीवावरती संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील तरुणांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. शिर्डीसारखं देवस्थान अलीकडच्या काळा कालावधीमध्ये उदयाला आलेलं आहे, परंतु ते कितीतरी पटीनं सुधारलेलं आपल्याला दिसतंय, परंतु पंढरीचं त्या मानानं विकास झालेला आपल्याला दिसत नाही. मंगळवेढा तालुका असेल, मंगळवेढा तालुक्याचे जे प्रश्न आहेत, आता आमची तिसरी चौथी पिढी आहे, पाण्याच्या प्रश्नावरती इथल्या लोकांना मतं देताना आम्ही बघतोय, परंतु नुसती कागदच निवडणुकीच्या अगोदर इथल्या प्रत्येक राजकारणी आमच्या लोकांना दाखवताना दिसतोय, परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी कोणतीच गोष्ट आम्हाला या ठिकाणी झालेली दिसत नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर मंगळवेढ्याची जी ज्वारी आहे ती ज्वारी म्हणजे विषमुक्त असणारी जी ज्वारी आहे ती देशात कुठेही आपल्याला बघायला मिळणार नाही, ती मंगळवेढ्यामध्ये आहे. तर इथल्या लोकप्रतिनिधीनं त्या मंगळवेढ्याच्या ज्वारीचं ब्रँडिंग करणं गरजेचं होतं की जेणेकरून मंगळवेढ्याची विषमुक्त ज्वारी जी आहे याच्यावरती भारतामध्ये त्याचा एक ब्रँड तयार व्हायला पाहिजे होता. परंतु इथल्या प्रस्थापितांची ती मानसिकता दिसून येत नाही आणि या सगळ्या प्रश्नावरती आवाज उठवणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं या निवडणुकीच्या ट्रम्पेट हे चिन्ह घेऊन या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेलो आहे.
काय वाटतंय, विकास झाला का काय पंढरपूर मंगळवेढ्याचा?
पंढरपूर मंगळवेढ्याचा विकास झालाय का नाही हे सांगणं म्हणजे अवघड विषय आहे. कारण गटारी स्वच्छ करणं, बाकी सगळ्या गोष्टी करणं यासाठी तर ग्रामपंचायत असतेच ना. विधानसभा आणि लोकसभा हे मूलभूत प्रश्नावरती कुठेतरी काम केलं गेलं पाहिजे. त्या प्रश्नासाठी विधानसभा आणि लोकसभा असते. त्या दृष्टीने इथल्या आतापर्यंतच्या कुठल्याच लोकप्रतिनिधींना काम केलेलं इथे दिसून येत नाही. खेडेपाडीचे जे रस्ते आहेत ते आताही खड्डे खड्ड्यांचे आहेत. या ठिकाणचं राजकारण पाण्याच्या प्रश्नावरती झालं, एकही पाण्याचा प्रश्न आजपर्यंत या ठिकाणी मिटलेला दिसून येत नाही. एम I D सीचे नुसते कागदच दाखवली जातात, परंतु प्रत्यक्षात इथल्या तरुणांना आजही रोजगार मिळत नाही. मग विकास कसा झाला म्हणायचा आपण? आणि म्हणून या लोकांना या व्यवस्थेच्या विरोधात एका संधीची गरज होती आणि ती संधी मतरूपी आशीर्वाद इथली जनता द्यायला आम्हाला तयार आहे, परंतु ती संधी उपलब्ध करून देण्याचं काम गरजेचं होतं आणि ते काम आम्ही माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. दोन मिनिट थांब.
काय वाटतंय विरोधकांकडे पाहून काय वाटतंय, विरोधक कसे वाटतात?
विरोधक मी तुम्हाला आताच सांगितलं त्याप्रमाणे जे प्रतिस्पर्धी म्हणजे या ठिकाणी उमेदवार आहेत तर प्रत्येकांना म्हणजे एक व्याख्या त्यांनी बनवून ठेवली आहे की त्याच्याकडे सहकारी साखर कारखानदार असावा, कुठला तरी मोठा उद्योजक असावा, शिक्षण संस्थांचा मालक असावा. ही जी व्याख्या आहे, अरे मग किती दिवस यांच्याच कुटुंबात जन्माला आलेली पोरांनी आमदार खासदार व्हायचे? कधीतरी तुमच्या आमच्या सर्वसामान्य कुटुंबातली कष्टकऱ्यांची, मजुरांची, दीनदलितांची, वंचितांची, उपेक्षितांची, ज्यांना आतापर्यंत या सत्तेत भागीदारी मिळाली नाही, वाटा मिळाला नाही, यांच्यातलं कधीतरी पोरग आमदार खासदार झालं पाहिजे. आणि म्हणून आमची ही ट्रम्पेटच्या चिन्हावरती राष्ट्रीय समाज पक्षाची पंढरपूर मंगळवेढ्यातली उमेदवारी आहे.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आपल्या माध्यमातून एवढंच आवाहन करू इच्छितो की आपणाला सांगितलं जाईल की हे उमेदवार निवडून येणार नाहीत, तुमची मतं वाया जातील, असे वेगवेगळे गावोगावामध्ये ही प्रस्थापित लोक मेसेज पसरवायला चालू करत आहेत. परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या एसी आपली चळवळ या चॅनलच्या माध्यमातून मी या पंढरपूर मंगळवेढ्यातील जनतेला आवाहन करू इच्छितो की मत हे कधीच वाया जात नसतं, त्याची नोंद ही निवडणूक आयोगाकडे होत असते. आणि तुम्ही जितक्या जास्त ताकदीनं या राष्ट्रीय समाज पक्षाच्या चळवळीला मतदान करणार आहोत, तितकाच तुमचा दबाव गट या पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये तयार होणार आहोत आणि निश्चित अर्थानं एक दिवस आपल्या चळवळीचा कार्यकर्ता हा या तालुक्याचा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून उद्याच्या वीस तारखेला आपण आपले नातेवाईक असतील, मित्र कंपनी असतील, या सर्वांना सोबत घेऊन प्रत्येकाने आपापल्या परीने त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवायचा आहे की या विस्थापितांना निवडून देण्यासाठी आपण उद्याच्या वीस तारखेला अनुक्रमांक सात नंबरला असणारे पंकज हरिश्चंद्र देवकते यांचं चिन्ह आहे ट्रम्पेट आणि त्या ट्रम्पेटच्या चिन्हासमोरील बटन दाबून तुमचा आमचा आवाज बुलंद करण्याचं काम करावं.